बघा हा वजन <laughs> असं भेले तर भेले वजन असं घरी बी वजन टाकतो मी असं. महाराज लोक कोणी आले की बायकोवर ए चहा कर, ते म्हणजे नसते करीत हॉटेलमध्ये भेतो काय मी, पुन्हा या बापाला भेट नाही मी, हॉटेलमध्ये जाऊन भेट असते मी, बायकोला भेणारा माणूस आहे मी. हां मी भेट असतो. मग जरा उभ्या कानाची कारवान बायको मला अशी कारी लई लक्षात आलं का नाही. हां लोणावळ्याला नेलं तर गारोळे महाराज तिला फिरायला लोणावळ्याला महाराज असं धबधबा आणखीन वातावरण होतं. आणि सहज बायकोला म्हणलं कसं वाटायला तुला? माय म्हणली इथं धुणं आणलं असतं तर खळखळ निघाला तेव्हा का बाया ऐका बाया रे धुणं कुठं काय डोकं लावत्यान बाया काही सांगता येत नाही महाराज. कशा बी बोला त्यात आणि काही बी बोला त्यात. अहो सहज सहज आमच्या बायकोला त्याशी म्हणलं तुझं वय किती आहे? म्हणली 25 वर्षे. म्हणलं काय लाज बीज वाटत का? 4 वर्षापूर्वी विचारलं होतं तेव्हा बी 25च होतं आणि आता बी 25च कसं? काय म्हणली माहिती का आमची बायको, आमची का तुमच्यावानी अवलाद आहे काय घडी घडीला बदलणार, आम्ही एका मतावर ठाम असतो. बाबा काय करा, कुंकून बी आडव्यात घालणार महाराज, कुंकून बी आडव्यातच घालणार फिरू.